एका छोट्या गावात सुनील नावाचा युवक राहत होता. गेल्या काही दिवसांपासून त्याच्या आयुष्यात सतत अडचणी येत होत्या. कामात नुकसान, घरात भांडण आणि मनात सतत अस्वस्थता. त्याला काहीच समजत नव्हतं. एक दिवस गावातील वृद्ध आजीने त्याला सांगितलं, बाळा, चांगल्या भावना, पवित्रता आणि समर्पणाचं प्रतीक म्हणजे मीठ. गुरुवारी घरातील कोपऱ्यात थोडं मीठ ठेव आणि स्नान करताना एकाचा मग पाण्यात चिमूटभर मीठ टाकून आंघोळ कर. मन स्वच्छ होईल, अडथळे दूर होतील. सुनीलने मनावर घेतलं. गुरुवारी त्याने घर साफ केलं, कोपऱ्यात थोडं मीठ ठेवलं आणि प्रार्थना केली. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करताना तो मिठाचे पाणी अंगावर ओतत होता. त्याच क्षणी त्याला मन हलकं झाल्यासारखं वाटलं, जणू काळजीचे ढग दूर सरकत होते. काही दिवसांत घरातील भांडण कमी झाली, कामात अडथळे दूर झाले आणि सुनीलला नवी संधी मिळाली. त्याने आश्चर्याने आजीला विचारलं, आजी, एवढा छोटं मीठ इतका चमत्कार कसं करू शकतं? आजी हसली आणि म्हणाली, बाळा, मीठ नाही, तुझी श्रद्धा, स्वच्छ मन, नकारात्मकता दूर करण्याची भावना चमत्कार घडवते. त्या दिवसापासून सुनील मिठाचा उपयोग.